सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. रविवारी चंदगडमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा होणार आहे. त्यामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यातून चंदगड तालुक्याचा विकास गतिमान होईल असा विश्वास आमदार शिवाजी पाटील यांनी व्यक्त केला आहे. चंदगडमध्ये रविवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येत आहेत. नरसिंह मंदिरातील दर्शनावेळी त्यांनी मी पुन्हा येईन असा शब्द दिला होता. त्यानुसार मुख्यमंत्री चंदगड दौऱ्यावर येणार असल्यानं भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. याबाबत आमदार शिवाजीराव पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन विरोधकांवर जोरदार टीकास्त्र सोडलंय. विरोधकांनी कितीही टीका केली तरी भाजपला वाढता जनाधार आहे असं आमदार शिवाजीराव पाटील म्हणाले. माजी आमदारांना यापूर्वी चंदगडमध्ये एकही विकास काम व्यवस्थित करता आलं नाही, पण गेल्या 1.5 वर्षात आम्ही 193 कोटींची विकास कामं केल्याचं आमदार पाटील म्हणाले. तसंच चंदगड तालुक्यातील सर्व कारखान्यांनी 3410 रुपये उचल आणि हंगामानंतर 100 रुपये असे एकूण 3510 रुपये शेतकऱ्यांना देण्यास मान्यता दिली आहे असंही त्यांनी जाहीर केलं. पुढील 5 वर्षात चंदगडसाठी 1000 कोटींपेक्षा जास्त निधी आणू असा दावा करण्यात आला. रविवारी होणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या सभेकडे चंदगड तालुक्याचं लक्ष लागलं असून ही सभा मतदारांवर किती परिणाम करते हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे.